तालुक्याचा हे 25 वर्ष आपण बघितले तर त्या 25 वर्षामध्ये तुमचे शेती व सिंचन विकास असो, शैक्षणिक प्रगती असो, औद्योगिक विकास असो, सांस्कृतिक व सामाजिक असो किंवा आरोग्य आणि पायाभूत सुविधा असो, या सर्व क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण काम केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये खास करून आपल्या जे राजकीय मंडळी आहेत त्यांचं योगदान आहे, शासकीय जे कामं करतात अधिकारी आहेत त्यांचं पण खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सहकार्य आहे आणि त्याच्यामुळं खूप छान पद्धतीनं आपण आपल्या भागाचा विकास करू शकतो. कारण तुम्ही शक्यतो सगळ्याच ठिकाणी बघता, एखादा नवीन तालुका झाला तर त्या तालुक्याला स्वतःच्या पायावर उभा राहायला किंवा त्याची प्रगती करायला खूप वेळ लागतो, पण तो वेळ लागला नाही. याच्या पाठीमागं कृष्णाई माईचं कायम आपल्याला एक प्रकारचं योगदान आहे. त्याचं कृष्णा नदीचं पाण्याच्या सिंचनाचं, ऊसाचं पिकाचं असू दे, कारखानदारी असू दे, शेतकऱ्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मुबलक आपल्याला दिलेल्या आहेत. त्या मुबलक प्रमाणामध्ये त्यांनी पाणी पण इतकं दिलेलं आहे की ज्या पद्धतीनं महापूर येतो, पण तेवढ्याच इच्छाशक्तीनं तीव्रनं आपण त्याच्यावर मात करून परत आपल्या कामाला लागतो आणि आपल्या भागाचा आपण विकास करत आहे. आज तुम्ही बघितलं तर हे जे पुस्तकचा प्रकाशन आज सोहळा आहे, त्या प्रकाशनाचा जे पुस्तक तुम्ही बघितल्यानंतर हे एक दस्तावेज नाही तर हे पलूस तालुक्याचा आत्मा आहे की ज्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळतील. जसं की या पुस्तकामध्ये तालुक्याचा इतिहास, विकासाचा संघर्ष, यशोगाथा ह्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती मिळतील, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये नवीन पिढीला हे प्रेरणादायक असू शकेल की काय झालंय, प्रत्येक गावामध्ये काय काय वैशिष्ट्ये आहेत आणि या सगळ्याचा संग्रह एकत्र करायचा हा जो नियोजन आयोजन हे जे श्रीकांत माने यांनी केलं, या टीमचं कौतुक करावं एवढं थोडं आहे. कारण एवढ्या सगळ्या प्रकारची माहिती प्रत्येक गावातली इत्थंभूत काढून ते एका कागदावर घ्यायचं, लेखन करायचं आणि अशा प्रकारचा विचार मनात आणायचा आणि ते आपण करून घ्यायचं. त्यासाठी ह्या टीमचा मी भरपूर शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या हातून अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. आता मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की 25 वर्ष झाले, 25 वर्षानंतर काय, तर 25 वर्षानंतरचा आपण प्रगती तर करणारच आहोत, पण ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टीचा ठळकपणे मला वाटतं की आपण एक विचार केला पाहिजे, तो म्हणजे प्लास्टिक मुक्त आणि पर्यावरणपूर्वक अशी काही काम आपल्याला केली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या नवीन पिढीला चांगली सुपीक जमीन मिळेल. कारण येणाऱ्या काळामध्ये पाणी आणि जमीन आणि अन्न ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की जेणेकरून आपले रासायनिक जे आपण मॅक्झिमम वापरतो त्याचा कमी कसा प्रयत्न करता येईल, पाणी शुद्ध चांगलं कसं आपल्याला मिळता येईल, आपल्या पुढील पुढील पिढीला जमीन चांगली कशी देता येईल, याचा विचार करून विकास तर आपण प्रत्येक वेळी करतो, पण विकासाबरोबर सामाजिक बांधिलकी ठेवून ह्या दोन तीन गोष्टी जर आपण सगळ्यांनी जर विचार केला तर येणारा काळ आपल्यासाठी खूप चांगला असेल, एवढेच मला वाटतंय. बाकी संपादकांना माझी अजून एक विनंती आहे की हे जे तुमचं बुक आहे हे डिजिटल माध्यमामध्ये सुद्धा तुम्ही करून सगळ्या लोकांना डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आज इथं बऱ्यापैकी जी संख्या आहे त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांना, पलूस तालुकावासियांना त्याची माहिती मिळेल. आणि एक माझी इच्छा आहे की त्यांनी याचा अनुवाद इंग्लिशमध्ये पण करावा, जेणेकरून जागतिक पातळीवर पलूस तालुका काय आहे, कारण आजच्या डेटला मुलं सगळे मोबाईलवर बघतात, पुस्तक हातात घेत नाही. पण ह्या माध्यमातून सुद्धा आपल्याला आपल्या भावी पिढीच्या हातामध्ये पलूस तालुक्याचं वैशिष्ट्य, त्याची माहिती, गावातली इन्फॉर्मेशन द्यायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मला इथं बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. Thank you.